नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल विकिपीडिया या वेबसाईटवरती पोस्ट केलेल्या एका माहितीने खळबळ उडाली आहे. मित्रांनो, सध्या थिएटरमध्ये संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सिनेमा गाजतोय. हा सिनेमा प्रेक्षकांना भावला आहे, पण त्यासोबत काही लोकांना सगळं खटकतंय. कोण आहेत हे लोक आणि का खटकतंय, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती. त्यांचा पराक्रम आणि शौर्य अचंबित करणारा आहे. त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाला प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. हा चित्रपट पाहताना प्रत्येक शिवप्रेमींच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. मात्र चित्रपट जितका लोकांच्या मनावर ठसतोय तितकाच तो काही समाजकंटकांना खटकतोय. मित्रांनो, प्रकरण नेमकं काय आहे तर इंटरनेटवर माहिती मिळवण्यासाठी लोक विकिपीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. पण विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल चुकीची आणि आक्षेपार्ह माहिती लिहिली गेली आहे. या माहितीचा आधार घेत काही लोक सोशल मीडियावर छत्रपती संभाजी महाराजांविषयी चुकीची गोष्ट पसरवत आहे. या विकृत माहितीमुळे शिवप्रेमींमध्ये संताप उसळला आहे. शिवाय हे लोक काय करतायत, त्यामागचा त्यांचा हेतू काय आहे आणि सरकार यावर काय कारवाई करताय हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अभिनेता कमाल रशीद खान म्हणजेच के आर के हा कायम वादग्रस्त विधान करणारा माणूस आहे. त्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त माहिती पोस्ट केली. त्याने विकिपीडियावरून काही मजकूर कॉपी करून आपल्या सोशल मीडियावर टाकला आणि तोच इतिहास आहे असा दावा केला. त्याच्या या विधानाने शिवप्रेमी भडकले आणि सोशल मीडियावर त्यावर जोरदार टीका होऊ लागली. या के आर के या व्यक्तीने महाराजांच्या चित्रपटालाही कमी रेटिंग दिलं, त्यामुळे हा वाद अजूनच निर्माण झाला. हे सगळं सुरू असताना शिवप्रेमींनी विकिपीडियावरील चुकीच्या माहितीकडे सरकारचं लक्ष वेधलं. विकिपीडिया एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे कोणीही त्यात संपादन करू शकतो किंवा एडिट करू शकतो. पण काही विशिष्ट पाने हे प्रोटेक्टेड असतात, त्यामुळे ती फक्त अधिकृत संपादकांनाच बदलता येतात. छत्रपती संभाजी महाराजांचं पान अशाच प्रकारे लॉक करण्यात आलेले आहे, त्यामुळे आपण त्यात सुधारणा करू शकत नाही. पण चुकीची माहिती मात्र तिथे कायम दिसते. इतिहास संशोधकांच्या मते विकिपीडियावरील ही माहिती ऐतिहासिकदृष्ट्या चुकीची आहे. अनेक अभ्यासकांनी ही माहिती काढण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांना त्यात यश आलं नाही. आता प्रश्न असा आहे की सरकार यावर काय भूमिका घेणार? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांनी सायबर विभागाच्या अधिकाऱ्यांना विकिपीडियाशी संपर्क साधून तो मजकूर हटवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शिवाय भविष्यात अशी चुकीची माहिती कुणी टाकू नये म्हणून काही कठोर नियम बनवण्याचाही सरकारचा विचार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे.
इतिहास हा केवळ पुस्तकामध्ये राहता कामा नये, तर तो खरा आणि स्पष्ट असायला हवा. छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचे शिलेदार होते. त्यांच्या बाबतीत चुकीची माहिती पसरवणे म्हणजे संपूर्ण इतिहासाचा अपमान आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विकिपीडियावर चुकीची माहिती ठेवणे योग्य आहे का? अशा चुकीच्या माहितीच्या विरोधात आपण काय करू शकतो? तुम्ही या मुद्द्यावर तुमचं मत खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शेवटी एवढंच सांगतो, इतिहास बदलता येत नाही, पण तो विकृत करण्याचा प्रयत्न काही लोक नेहमीच करत असतात. आपण जागरूक राहून अशा गोष्टींना वाचा फोडली पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.